दुचाकीच्या धडकेत पादचाऱ्याचा मृत्यू. सिल्लोड तालुक्यातील वडोदचाथा येथील घटना. रस्त्यावर चालणाऱ्या एका एकोणसत्तर वर्षीय इसमाला दुचाकीने दिलेल्या धडकेत इसमाचा मृत्यू झाल्याची घटना छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यातील अंभई भराडी रस्त्यावर वडोदचाथा येथे बुधवार रोजी सायंकाळी सातच्या सुमारास घडली. हनुमंता लक्ष्मण चाथे, राहणार वडोदचाथा, तालुका सिल्लोड असे मृताचे नाव आहे. भराडी अंभई रस्त्यावर वडोदचाथा येथील पाण्याच्या टाकीजवळून रोडने पायी जात असताना त्यांना भराडीकडून येणाऱ्या दुचाकीने जोराची धडक देऊन गंभीर जखमी केले. यात हनुमंता चाथे यांचा मृत्यू झाला. मृताचे सिल्लोड उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले. काकासाहेब दौलत चाथे यांच्या फिर्यादीवरून सिल्लोड ग्रामीण पोलीस स्टेशनला दुचाकी चालक प्रवीण शामराव जंजाळ, राहणार बोजगाव, तालुका सिल्लोड याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस निरीक्षक विजयसिंह राजपूत यांच्या मार्गदर्शनात police head constable Yatin Kulkarni तपास करत आहेत. गावदर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.